हॅलो मैत्रिणींनो, welcome to Bhavi's recipe. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, वरण बट्टी. तुम्ही बघू शकता आपली वरण बट्टी किती मस्त दिसते तर, आणि खायलासुद्धा ती तितकीच टेस्टी लागते. तर चला आता आपण बनवायला घेऊया वरण बट्टी. तर सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत वरण. तर आपल्याला यासाठी प्लेन वरण बनवायचं असतं. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे अर्धी वाटी तूर डाळ. प्लेन वरण हे आपल्याला अगदी पातळ स्वरूपात बनवायचं आहे, त्यामुळे आपण अर्धी वाटीच तूर डाळ घेतलेली आहे. तर या डाळीला आपण सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आपण हे स्वच्छ धुवून आपण एका प्रेशर कुकरमध्ये घेणार आहोत. आपली धुवून घेतलेली डाळ आपण यात टाकलेली आहे. आता यात आपण पाणी घालूया. पाणी अगदी थोडं घालायचं, डाळीच्या थोडंसं वर येईल असं, खूप पाणी घालायचं नाही. आपण प्रेशर कुकरमध्ये याच्या 3 ते 4 शिट्या काढून घेणार आहोत, जेणेकरून हे एकदम व्यवस्थित मऊसूत शिजेल. तर 3 ते 4 शिट्या काढल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता डाळ किती मस्त शिजलेली आहे. तर अशाच प्रकारे डाळ शिजायला हवी. हे प्लेन वरण आपण बनवणार आहोत. तर यात आपण अर्धा चमचा हळद घालूयात, चवीपुरता मीठ घालूयात आणि हे वरण आपल्याला छानपैकी प्लेन करून घ्यायचं आहे. तर ब्लेंडरच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित प्लेन करून घेऊयात. एकदम मस्त अशा प्रकारे ते एकदम छान प्लेन होतं. बट्टीबरोबर खायचं जे वरण असतं ते अशाच प्रकारे बनवलं जातं आणि अगदी प्लेन आपण हे वरण बनवणार आहोत. अगदी पातळ असं आपल्याला हे वरण बनवायचं आहे. तर आपण आता यात थोडंसं पाणी घालणार आहोत. जितकं आपल्याला पातळ हे वरण हवं आहे तितकं आपण पाणी यात घालायचं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे पातळ वरण केलेलं आहे. आता आपण याला एक उकळी आणून घेऊयात.
बघा, अशा प्रकारे आपलं प्लेन वरण हे तयार झालेलं आहे. बट्टीसोबत खायचं वरण हे अगदी अशाच पद्धतीने बनवायचं, खूप छान टेस्ट लागते त्याची. याला उकळी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि नेक्स्ट आपण आता बट्टी बनवायला घेऊयात. तर बट्टी बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ हे जाडसर दळून घेतलेलं आहे. अगदी ज्या पद्धतीने रवा असतो त्याच पद्धतीने आपल्याला हे गव्हाचं जाडसर पीठ तयार करून घ्यायचं असतं. बट्टी बनवण्यासाठी तसंच पीठ लागतं. तर अशा प्रकारे आपण हे जाडसर पीठ घेतलेलं आहे. तर आपण अर्धा किलो गव्हाचं हे पीठ घेतलेलं आहे. यात आपण घालणार आहोत 1 चमचा ओवा. ओव्यामुळे टेस्ट खूप छान येते. नंतर आपण अर्धा चमचा खायचा सोडा घालणार आहोत, त्यामुळे बट्टीला असं सॉफ्टनेस येतो. आता आपण अर्धा चमचा यात हळद घालूयात. नंतर चवीपुरता मीठ घालायचं आहे. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला 2 पडी यात तेल घालायचं आहे. जे आपल्या तेलाची पडी असते मोठी, ती आपल्याला 2 पडी घालायची आहे. आणि हे सगळं आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला ते तेल लागेल अशा पद्धतीने एकजीव करायचं आहे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे असंच एकजीव करत राहायचं आहे आणि नंतर आपण मग भिजवायला घ्यायचं आहे. भिजवताना हा जो गोळा आपण भिजवणार आहोत हा अगदी घट्ट स्वरूपात आपल्याला भिजवायचा असतो. बघू शकता एकदम मस्त त्याला मोहून बसलेला आहे. तर आता आपण भिजवायला घेऊयात. अगदी थोडा थोडा पाण्याचा वापर करायचा, कारण आपण हे घट्ट स्वरूपात हा गोळा आपल्याला बनवायचा आहे. अगदी चपातीला आपण गोळा बनवतो त्याच्यापेक्षा पण घट्ट असा आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. हे व्यवस्थित आपण असं भिजवून घेऊयात. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, खूप जास्त एकदम पाणी टाकायचं नाही.
आणि घट्ट असा गोळा आपण तयार करून घेऊयात. बट्टीची टेस्ट ही खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. बघा, एकदम मस्त घट्ट असा गोळा आपला तयार झालेला आहे. एक 5 मिनिट याला असंच सोडून द्यायचं, त्याच्यानंतर याचा गोळा तयार करायला घ्यायचा. तर आता आपण याचे सारखे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळे अगदी छोटे छोटेही नाही करायचे, मीडियम आकाराचे आपण गोळे तयार करणार आहोत. आता हे व्यवस्थित आपण याला बट्टीचा आकार देणार आहोत. मस्त छान त्याला गोल गोल करत घ्यायचं. घट्ट असल्यामुळे थोडंसं अवघड जातं. एकदम छान आपण त्याला बट्टीचा आकार देऊयात आता. बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या गोळ्यांना असाच आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे बट्टी आपण घडवली गेली पाहिजे. तर अशाच प्रकारे आपण बाकीचेही बट्टी घडवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण या बट्ट्यांना छानपैकी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी भरपूर असं पाणी शिजवून घेतलेलं आहे. पूर्णपणे शिजू द्यायचं पाणी आणि मगच ही बट्टी आपण त्यात सोडणार आहोत. एक 5 ते 7 मिनिट या पाण्यामध्ये छानपैकी या बट्टीला शिजू द्यायची. अधूनमधून याची जागा आपण पलट करत राहायची, जेणेकरून ते दोघीकडून व्यवस्थित त्याला छानपैकी शिजतील म्हणून. बघू शकता किती मस्त या पाण्यामध्ये छान बट्टी शिजत आहे आपली. आपण त्याचे साईड चेंज करूयात, जेणेकरून दोघीकडनं सारख्या बट्ट्या शिजल्या जातील. 5 ते 7 मिनिटांमध्ये एकदम मस्त ही बट्टी जी आहे ती छान शिजून तयार होते. बघू शकता एकदम मस्त अशी बट्टी आपली शिजून तयार झालेली आहे. आता आपण या पाण्यातून त्यांना काढून घेणार आहोत.
आपण काढताना मुद्दाम अशा चाळणीतच काढणार आहोत की त्यामध्ये जर थोडं पाणी असेल तर ते लगेच खाली येईल, कारण यानंतर या बट्टीला आपण तळायला घेणार आहोत. त्यासाठी बघू शकता ते थंड झाल्याच्या नंतर त्याला छानपैकी कट द्यायचे. आपल्याला ज्या प्रकारात ज्या आकारामध्ये ही बट्टी हवी आहे त्या आकारामध्ये याला कट करायचं. बघा पूर्ण आतपर्यंत ही बट्टी एक सारखी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण अशा आकारामध्ये बट्टीला कट देऊयात. तर आपण सगळ्या बट्ट्यांचे असेच छान तुकडे करून घेणार आहोत आणि मग आपण याला तळायला घेऊयात. एका फ्राय पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापू द्यायचं, त्यानंतरच आपण हे बट्टीचे जे तुकडे आहेत ते त्यात टाकणार आहोत. बघू शकता तेल एकदम छान तापलेलं आहे. बट्टीला अगदी छान लाईट ब्राऊन कलर येईल तोवर आपल्याला छान तळत घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली ही बट्टीची रेसिपी आहे, कोणालाही जमेल. एकदम मस्त तुम्ही बघू शकता तिला किती सुंदर कलर आलेला आहे. तर बुळबुळे थोडे कमी झाल्यानंतर समजायचं की बट्टी छानपैकी तळून झाली. तर आता आपण बट्टी काढून घेऊयात. एकदम मस्त कलर त्याला आलेला आहे. किती छान एकसारखा कलर त्याला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण या सगळ्या बट्टीचे तुकडे असेच काढून घेणार आहोत आणि बाकीचीही बट्टी अशीच तळून घेणार आहोत.
एकदम मस्त छान. तर आता आपण सर्व करणार आहोत वरण बट्टी आणि सोबत वांग्याची भाजी. याचं खूप छान कॉम्बिनेशन जमतं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.